निमित्तानं उपस्थित माझ्या मतदार बंधू भगिनींचं, ज्येष्ठ नेते, कार्यकर्ते या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. आज या पंचवार्षिक निवडणुकीला सामोरं जाताना या आटपाडी शहरामध्ये गेले तीन वर्ष झालं प्रशासक राज होतं आणि या प्रशासक राजच्या माध्यमातून जे सामान्य कार्यकर्ते होते, दादा, आपल्या विशेषतः भारतीय जनता पार्टीचे किंबहुना विरोधी गटाचे जे कार्यकर्ते असतील, जी काय नगरपंचायतची भूखंडावरची जी आरक्षण टाकली होती ती आरक्षण जाणीवपूर्वक माझ्या या सामान्य आणि गोरगरीब असणाऱ्या इतर पक्षातल्या कार्यकर्त्यांच्या वरती हा अन्यायकारक भूखंड प्रारूप विकास आराखडाची निर्मिती करण्यात आली होती. तर तमाम आटपाडीकर बांधवांना आणि ज्यांच्यावरती अन्याय झालेला आहे या सर्वांना मी नम्रपूर्वक आवाहन करतो. आज राज्याचे वजनदार मंत्री आपल्या सोबत आहेत, राज्याचे देवाभाऊ आपले सर्वांचे लाडके नेते आहेत, त्याचबरोबर साथीला आदरणीय पडळकर साहेब, त्याचबरोबर बापूसाहेब आहेत, ब्रह्माशेठ आहेत आणि आता राजाभाऊ यांचीही आपल्या सोबत या ठिकाणी ताकदीचा भर पडलेली आहे. त्यांचंही सहर्ष मी सर्वांच्या वतीने स्वागत करतो. आणि आज आटपाडी नगरपंचायत निवडणुकीला सामोरे जात असताना प्राथमिक शिक्षक म्हणून मी सांगली जिल्हा परिषदेला पंचवीस वर्ष नऊ महिने आणि चार दिवसाची सेवा या ठिकाणी शिक्षकांची सेवा केली, विद्यार्थ्यांची सेवा केली, पालकांशी माझ्या शाळा विद्यार्थी आणि पालक यांच्याशी घनिष्ठ संबंध जपले. आणि हे करत असताना माझ्या सांगली जिल्ह्यातल्या तमाम प्राथमिक शिक्षकांनी माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला दोन हजार सोळा आणि दोन हजार एकवीस ला एक हजार कोटीची उलाढाल असणाऱ्या सांगली जिल्हा प्राथमिक शिक्षक बँकेचा चेअरमन म्हणून संधी दिली. तमाम माझ्या जिल्ह्यातल्या सर्व प्राथमिक शिक्षकांनाही या ठिकाणी मी खूप खूप धन्यवाद देतो. दादा, आज मला या ठिकाणी भावनिक क्षण निर्माण झालाय.
शिवाजी महाराजांच्या काळामध्ये कड्यावरचे दोर कापून टाकलेले आहेत. एक तर लढून मरा, नाहीतर उड्या टाकून मरा. तर आटपाडीकर जनतेला माझं नम्र आव्हान आहे, मी आता शिक्षक सेवेतून जे गोरगरीब आहेत, उपेक्षित आहेत, वंचित आहेत, पीडित आहेत, प्रताडित झालेले आहेत, अपमानित झालेले आहेत, आजपर्यंत ज्यांच्या ज्यांच्यावरती अन्याय झालेला आहे त्या अन्यायाला बाजूला सरण्यासाठी हा तुमचा मुलगा या निवडणुकीला बंधून सामोरा जातोय. दादा, आता मी भावनिक झालो. काही जण विरोधक म्हणतील निवडणुकीला सामोरं जाताना कदाचित गडी घाबरला की काय, परंतु हा संवेदनशील मनाचा शिक्षक आहे. तळागाळातल्या गोरगरीब सामान्यांच्या सुखदुःखात सहभागी होणारा शिक्षक आहे. आणि शिक्षक लहान मुलांना आपलं आई कशी लेकरागत लहान मुलांना सांभाळते, वयोवृद्ध असणाऱ्यांचा आदर आपण करतो, ही आपली संस्कृती आहे. तर तमाम आटपाडीकर जन मायबाप जनतेला माझं नम्र आव्हान आहे, बंधूंनो, ही पहिलीच पंचवार्षिक निवडणूक आहे. आपल्या या तालुक्याला थोर साहित्यिकांचा वारसा लाभलेला आहे. तर या आटपाडी पंच आटपाडी नगर पंचायतला आपल्या देशामध्ये भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे, राज्यात भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे. तर मतदार बंधू भगिनींना नम्र आव्हान आहे, जर आपण सर्वांनी भारतीय जनता पार्टीचं कमळ हे चिन्ह आटपाडी नगर पंचायत वरती फडकवलं तर नक्कीच या आटपाडीचा आमूलाग्र बदल करण्यासाठी तुमचा एक छोटा भाऊ म्हणून, तुमचा एक छोटा मुलगा म्हणून हा यु.टी. जाधव म्हणजे उत्तम जाधव सेवा करण्यासाठी तत्पर आहे. बंधूंनो, एक लाख चार हजार पगाराची नोकरी केवळ कशासाठी सोडल्या, तर जे उन्हामध्ये राबणारे हात आहेत, ज्यांना अजून मायेचं छप्पर मिळालेलं नाही, साध्या प्राथमिक सेवा सुविधा मिळालेल्या नाही, या मला नवीन आटपाडीमध्ये प्राथमिक सेवा सुविधांबरोबर लहान मुलांसाठी बाल उद्यान असेल, वयोवृद्धांसाठी विरंगुळा केंद्र असेल, नाना नानी पार्क असेल, कॉलेजच्या युवक युवतींसाठी अभ्यास केंद्र आणि स्पर्धा परीक्षेचं सेंटर उभा करून याच मातीतून शेकडो विद्यार्थी आपल्याला अधिकारी बनवायचे आहेत. हे विजन घेऊन या नगरपंचायतला मी आपल्यासाठी थेट नगराध्यक्ष पदासाठी सामोरा जातोय. अशा बऱ्याचशा विविध योजना आहेत. भुयारी गटारी योजना असतील, छोट्या मोठ्या व्यापाऱ्यांसाठी व्यापारी संकुलाचा प्रश्न असेल, शेळ्या मेंढ्यांचा प्रशस्त आणि मोठा बाजार भरवणं असेल, मोठ्या जनावरांचा बाजार भरवणं असेल, शेतकरी माय माऊलींसाठी प्रशस्त अशी भाजी मंडई असेल, असे एक नव्हे अनेक विषय घेऊन या निवडणुकीला सामोरे जाण्याचा आज मनाशी संकल्प घेऊन तुम्हा समोर मी हात जोडून नम्र विनंती करतो, फक्त तुम्ही राहिलेले पाच दिवस आणि दोन डिसेंबरचा एक दिवस एक ते सतरा प्रभागातल्या सर्वच्या सर्व भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांच्या कमळ चिन्हावरती बटन दाबून हा अठरावा थेट नगराध्यक्ष म्हणून कमळाच्या बटनावरती आपण बोट दाबावं आणि प्रचंड मताधिक्यानं तुम्ही सर्वांनी या भारतीय जनता पार्टीच्या सामान्य कार्यकर्त्याला निवडून द्यावं असं नम्र आवाहन करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. आजपर्यंत आपण ज्ञानदानाचं काम केलं आणि समाजातली पिढी घडवण्याचं काम केलं, तसंच आटपाडीच्या राजकारण.